आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही इंग्रजी वाक्य आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. Always try to be happy म्हणजे नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. एनिथिंग एल्स म्हणजे मग अजून काही. Are you feeling awkward with us म्हणजे तुम्हाला आमच्यासोबत विचित्र वाटत आहे का? Are you feeling comfortable in this chair म्हणजे तुम्हाला या खुर्चीवर आरामदायक वाटत आहे का? Are you listening म्हणजे तू ऐकतो आहेस का? Are you mad म्हणजे तू वेडा आहेस का? Are you still sleepy म्हणजे तुम्ही अजूनही झोपेत आहात का? Are you tired म्हणजे तुम्ही दमलेले आहात का? At what time do you go to bed म्हणजे तू किती वाजता झोपतो? Be careful from chain snatchers on the train म्हणजे ट्रेनमध्ये चेन पळवणाऱ्यापासून सावध रहा. Be careful from strangers म्हणजे अनोळखी व्यक्तीपासून सावध रहा. Behave yourself म्हणजे सभ्यतेने वागा. Believe in yourself म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. Can I stay here with you म्हणजे मी तुमच्यासोबत राहू शकते का? Close the window म्हणजे खिडकी बंद करा. Complete your homework म्हणजे तुमचा गृहपाठ पूर्ण करा. Cut the vegetables म्हणजे भाज्या कापून घ्या. Come with us म्हणजे आमच्यासोबत चला. Do me a favour please म्हणजे माझ्यावर एक उपकार कर. Do you have fever म्हणजे तुम्हाला ताप आहे का? Don't you have any idea about this म्हणजे तुम्हाला याविषयी कुठलीच कल्पना नाही का? Do you study English म्हणजे तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करता का? Don't depend on your luck म्हणजे तुमच्या नशिबावर अवलंबून राहू नका. Mind your language म्हणजे तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा.